माऊली जगाची, माऊली तर मूर्ती विठ्ठलाची. मित्रांनो नमस्कार. अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत विठू माऊलीच्या दारी आपण आज आलोय पंढरपूर या तीर्थक्षेत्रामध्ये. हा तालुका सर्व आपल्या जे श्वानप्रेमी आहेत या सर्वांनाच माहीत आहे आणि श्वान शर्यत प्रेमींसाठी एक व्यक्तिमत्व या तालुक्यातून काम करते. या माणसाचं नाव आहे पैलवान गणेश शिंदे. अखंड महाराष्ट्रामध्ये ज्या श्वान शर्यती होतात या श्वान शर्यतीमध्ये काढणी मेकर म्हणून काम करणारे पैलवान गणेश शिंदे आहेत. यांचं गाव आहे प्रॉपर पंढरपूर. यांच्या भेटीसाठी आपण आलोय. स्वतः गणेश शिंदे अखंड महाराष्ट्रामध्ये काढणी करतात, त्याचबरोबर स्वतः श्वान संगोपन देखील करतायत. तर गणेश शिंदे यांना आपण भेटूया आणि त्यांच्याबद्दल संपूर्ण डिटेल घेऊया. मित्रांनो नमस्कार. रॉयल लाईफ विथ पेट्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आशिष सावंत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. जसं मी तुम्हाला मगाशी म्हणालो, आपण या श्वान शर्यत क्षेत्रावर फोकस करतोय आणि फोकस करत असताना श्वान शर्यत क्षेत्रामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका जर कोणी बजावत असेल तर ती व्यक्ती आहे पैलवान गणेश शिंदे, ज्यांचं प्रॉपर गाव आहे पंढरपूरमध्ये आणि आपण आता आलो इथं पंढरपूरमध्ये. त्यांचं काम आहे काढणी करणं. श्वान शर्यतीमधील सर्वात महत्त्वाचा घटक काढणी. ज्यावेळेला श्वानांची काढणी स्वतः एखादा व्यक्ती करत असतो त्या त्या व्यक्तीला काढणी करताना काय काय प्रॉब्लेम येतात किंवा काढणी कशी केली गेली पाहिजे या सर्व गोष्टींवर आज आपण गणेश शिंदे यांच्यावर चर्चा करणार आहोत. तर पहिल्यांदा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा आपल्या या चॅनलवर तुमचं मी स्वागत करतोय. आज आपण पंढरपूरमध्ये आलोय, खास तुमच्या भेटीसाठी आलोय. महाराष्ट्राच्या सर्व कानाकोपऱ्यात आता सध्या श्वान शर्यती सुरू आहेत. महाराष्ट्रच नव्हे तर हा नाद आपल्याकडे आलाय पंजाबवरून.
हो.
पंजाब झालं, त्यानंतर महाराष्ट्र झालं, आता महाराष्ट्राबरोबर कर्नाटक, तामिळनाडू, हरियाणा या साईडला पण आता श्वान शर्यतीचा नाद हळूहळू सुरू झालेला आहे. तर श्वान शर्यत क्षेत्रामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका तुम्ही बजावताय, काढणी करायची.
हो.
कारण प्रत्येकाचा श्वान, आता ही आपली श्वान शर्यत स्वरूप जी पंढरी सुरू झाली, ही वारी एक आहे आपली सर्वांची.
हो.
तर ही वारी सुरू होताना प्रत्येक मालकाचा श्वान तुमच्या हातून सुटत असतोय.
हो.
सर्वात महत्त्वाची भूमिका तुमची या क्षेत्रामधली आहे. तर मला सांगा, पहिल्यांदा तुमची सुरुवात या क्षेत्रात कशी झाली? पहिला तुमच्याबद्दल मला पूर्ण डिटेल्स सांगा, म्हणजे तुमचं नाव, गाव वगैरे सगळं.
मी गणेश ताना शिंदे, गाव पंढरपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मला आमच्या वडिलांना पहिल्यापासून नाद होता आहे श्वानाचा. माझे फर्स्ट मीच पहिले श्वान होते. मग डेना मॅडम म्हणून नगरला आली ती, बाहेर देशातून आले. त्यांना त्यांच्यावर समजे पूर्णच पश्चिमीमध्ये सोलोकीमध्ये समजे त्यांच्याकडून कॅट पीस म्हणून डॉग घेतला होता मी पश्चिममधला. मग रेस असंच रेस बघत रेसला बघा गेलतो. मग त्याला आम्ही तेव्हा कारवान पश्चिमीची रेस तेव्हा चालू होती ना.
म्हणजे सुरुवात झाली त्याला मला वाटते अण्णा चोराडची, त्यांनी सुरुवात केली, खैरमुडे अण्णा, हां, त्यांनी आपल्या भागात सुरुवात केली.
खरमुडे अण्णा. हां. हो.
त्यानंतर ज्यावेळेला सुरुवातीला आपल्याकडे रेस होत होते त्यावेळेला सगळेच डॉक्टर पार्टिसिपेट होते, कारण महाराष्ट्रामध्ये त्यावेळेला ओरिजिनल ग्राउंड कमी होते.
कमी होते.
पश्चिमी असू दे, कारवान असू दे, सलुकी असू दे, त्यावेळेला तुम्ही पार्टिसिपेट करत होता त्यावेळेला.
कारवान, हां, सण मिक्स होते. हो.
म्हणजे तुमची सुरुवात सलुकीपासून झाली या क्षेत्रात.
सोलकी. हो. मग ते डॉग मी आपलं असंच गेलो घेऊन बघायला, तिथं नंबर केला डॉगने माझ्या. मी संदीप पांढरे माळशिरस ह्यांनी त्यांच्या इथं गावाला रेस घेतली होती.
हं.
त्यांनी तुम्हाला बोलवलं होतं, सो डॉग घेऊन ये म्हणून पळवायसाठी, पळतोय बघू.
हं. हं. हं.
तिथं गेलो, पहिल्या रेसला पहिला नंबर केला इथं.
बरं.
तेव्हापासून जी नाद लागला,
म्हणजे तुम्ही पहिल्यांदाच पार्टिसिपेट झाला आणि पहिला नंबर झाला होता.
पहिला नंबर झाला होता माझा.
संदीप पांढरेने तुमची म्हणजे या क्षेत्रात तशी बघायला तर सुरुवात केली.
ती माझे गुरुच गुरुच माझी ती.
हां, गुरु.
आप्पा जाधव, संदीप पांढरे, बापू शिर्के.
तरी या म्हणजे किती सालची गोष्ट आहे काय?
हे 2011 अकरामधली असेल.
म्हणजे तुमचा वडीलोपार्जित नाद होताच, पण रेस या करिअरमध्ये म्हणजे या क्षेत्रात घुसण्यासाठी तुम्ही 2011 पासून सुरुवात केली.
हां, 11पासून चालू सुरुवात केली.
तर तुमची स्वतःची सुरुवात या क्षेत्रात ज्यावेळेला झाली, तुम्ही पहिल्यांदा ग्रेहाऊंड कधी आणला?
ग्रॅहाऊंड पहिल्यांदा मी 2012ला आणला पहिला ग्रॅहाऊंड मी आधी.
कोणाकडून आणला होता, कोणत्या लाईनचा आणला होता, काय सांगू शकता?
मग योगेश भैया पाठक यांच्याकडं ब्ल्यू प्रिन्सचा डॉग होता ना, हां, त्याचा वडील आणला होता मी ते.
ब्लू प्रिन्स, गुंडा एक्सप्रेस. हां.
हां, त्याचा वडील आणला होता मी, जॅक म्हणून होता, ते आणला होता.
हं. बरं. हां.
त्याच्यावरून मी आपलं मी चालू केलं आपलं. मी ती नुसतं मी पळत नव्हता, फक्त मीटिंगसाठी आणला होता मी.
हां. तर मला सांगा, आत्ता एकंदरीत तुमच्याकडे स्वतःचे किती श्वान आहेत?
माझे स्वतः सध्या श्वान मुलं तर 8 श्वान आहेत स्वतःचे माझे.
स्वतःचे म्हणजे तुम्ही सध्या स्वतःच्या घरी ठेवताय 8 श्वान.
हो, 8 श्वान आहेत.
तर यांच्याबद्दल काय डिटेल्स सांगू शकता का? त्यांची लाईन वगैरे काय आहे, काय कसं काय?
एक आहे मेट मिलेटर आणि माया नाही लोहन गुटके नाजऱ्याची, त्या लाईनची मादी आणलेली आहे मी.
हं. हं. म्हणजे मॅजिकल ब्रुश यांची माया.
नाही नाही, हां, मॅजिकल ब्रुचची, हां हां, तिची लेक आणली आहे मी, डेल्टा फायर म्हणून आहे.
माया माया हां. हं. बरं.
पुन्हा लुशी आणि बाराकोंड्याची एक फिमेल आणली आहे.
हं.
आत्रा घोडा आहे, व्हाईट शूटर एक आहे मॅजिकल ब्रूचचा.
हं. हं. हं.
पुन्हा आत्रा घोडे 2 बच्चे आहेत.
बरं. आता स्वतः घरी तयार केलं तुम्ही?
आणि हां, आणि बिकोसिनो आणि तुषार वाघ आपले कंदरचे, त्यांचे फिमेलची एक फिमेल आणली आहे मी, लाडी आणि बिकोसिनो बच्ची.
हं. बरं. बरं. बरं.
आता आत्रा घोडा म्हणून मेट केली आता मी ती.
हं. म्हणजे एकंदरीत तुमच्या आता सध्या 7-8 श्वान स्वतःचे आहेत.
ती 8 श्वान आहेत स्वतःचे आहेत.
काढणी करणं प्लस घरी पण तुम्ही श्वान संगोपन स्वतः करताय.
हो.
तर पहिल्यांदा आता तुम्ही सध्या महाराष्ट्रात म्हणजे पूर्ण श्वान शर्यत जे क्षेत्र चालू आहे आपल्या महाराष्ट्रात, तर सगळ्याच ठिकाणी तुम्ही काढणी करायला सध्या हजर असताय.
हो
तर ही काढणी करत असताना घरी पण तुम्ही श्वान संगोपन करताय, यावेळेला त्याचं मॅनेजमेंट कसं असतं, त्यांचं खाणं वगैरे कसं असतं, आणि या गोष्टीसाठी तुमचा फॅमिली म्हणजे बॅकग्राऊंड कसा आहे किंवा तुम्हाला कसा सपोर्ट आहे फॅमिलीचा तुमच्या पूर्ण?
हो. आमचे छोटे बंधू आहेत, ते समजा मी रेसला काढण्यावाडा गेलो ना, ती बघते.
हं. हं.
भाचा आहे, घरची मंडळी आमची आहेत, समजे बघतात डॉक्टर.
बरं. हं. बरं. म्हणजे घरच्यांचा पण तुम्हाला या गोष्टीसाठी फुल सपोर्ट आहे.
भरपूर भरपूर आहेत.
तर आता हा तुम्हाला झाला घरचा सपोर्ट. ज्यावेळेला तुम्ही आता 7 ते 8 श्वान घरी ठेवताय, सगळे चांगले मेंटेन श्वान तुम्ही घरी ठेवताय, कारण ग्रेहाऊंड ही ब्रीडच अशी आहे की जितका आपला डॉग मेंटेन चांगला आपण ठेवतोय तेवढाच आपला ट्रॅकवर चांगला परफॉर्मन्स देतोय.
हो, चांगला. हो हो.
तर यांना मेंटेन ठेवण्यासाठी एक ठराविक काहीतरी डाएट असणार, एक्सरसाइज असणार, तर याचं प्लॅनिंग कसं असते तुमचं?
काय नाही, सकाळी काय करतो आम्ही, सकाळी डॉग फिरून आले जाऊन, सकाळी त्यांना दही, चपाती, गूळ असतोय.
हं. हं. हं.
दुपारी चपाती, गूळ देतो कंटिन्यू आम्ही कॅल्शियमसाठी.
गुळ कंटिन्यू देत आहे म्हणजे कॅल्शियमसाठी. हं.
आणि संध्याकाळी मटण आणि चपाती, नाही तर खीर बनवतो आम्ही. खीर बनवतो.
खीर बनवता म्हणजे कशी नेमकी काय खीर कसली?
आपले समजे कडधान्य असतात, कडधान्य खीर बनवून टाकतो मी.
हां. म्हणजे एकंदरीत सगळ्या श्वानांना सेम डाएट असतो तो.
हो, डाएट असतो.
चालू सीझनमध्ये आणि ऑफ सीझनमध्ये काय फरक असतो का जेवणामध्ये?
नाही तसं कमाई वातावरणानुसार
आणि असं वातावरणानुसार म्हणा किंवा आपल्या उन्हाळा पावसाळा असं काय फरक करताय का जेवणात तुम्ही?
उन्हाळ्यात जास्तीत जास्त दही ताक भरपूर असतं आमच्याकडं.
नॉनव्हेजवर जोर कमी असतं.
नॉनव्हेज कमी असते, कारण नॉनव्हेजमुळं हिट हिट अंगात वाढते ना, त्यामुळे आम्ही कमीच ठेवतो नॉनव्हेज.
बरं बरं. म्हणजे ऑफ सीझनमध्ये तुमचा डाएट थोडा वेगळा असतोय, चालू सीझनमध्ये वेगळा असतो.
हो, वेगळा असतो.
औषधं मल्टीव्हिटॅमिन वगैरे वापरताय, कॅल्शियम कोणते असं काय सगळे वापरताय?
हो, लो 52 टॉनिक समजा वापरतो आम्ही.
जनताचं औषध किती किती दिवसांनी करताय?
1.5 महिन्याच्या औषध देतो आम्ही.
1.5 महिन्यात दर. आणि वॅक्सिन वर्षानुवर्ष काय का वर्ष?
वर्षाला वर्षाला एक वॅक्सिन असतो.
दरवर्षी एक वॅक्सिन म्हणजे आता मला सांगा, या गोष्टी तुम्ही करत असताना तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लागत असेल किंवा सल्ला लागत असेल कोणाचा, त्यावेळेला तुम्ही नेमकं कोणाकडे जाताय किंवा कसं काय असतं तुमचं शेड्यूल?
मार्गदर्शन म्हणलं तर योगेश भैया पाठक आणि संदीप, हां, आणि संदीप पांढरे ह्यांच्याकुंड, हा दोघांकुंड असते मग.
शामगावचे संदीप पांढरे. म्हणजे संदीप पांढरेंपासून तुमची या क्षेत्राची सुरुवात पण झाली आहे, त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला पहिल्यापासून लागत आलं.
हो हो, पहिल्यापासून आहे मला.
आणि डॉक्टर कोण आहेत तुमच्याशी जवळचे काय?
माझं डॉक्टर राजमाने डॉक्टर आहेत.
राजमान डॉक्टर प्रॉपर कुठले आहेत ते?
हां, अकलूज.
अकलूजचे. एक 40-50 किलोमीटरवर तुम्हाला जायला लागतं.
40 मीटर आहेत ना आमच्या इथनं.
व्हिजिटला येतात की कसं तुम्ही तिकडे जाताय?
आम्ही तिकडे जातो. जर काय लय हे असलं तर तिथनं फोनवरून सांगतात आम्हाला, सल्ले देतात, हे कर ते कर म्हणून.
हां हां हां. बरं. तर पहिलवान, आता सध्या तुम्ही घरी श्वान ठेवताय तुमच्याकडं, तर बऱ्याचपैकी आपले नवीन जे मित्र आहेत की नवीन पिल्लं खरेदी करतायत ट्रॅकवर उतरवायसाठी, तर ज्याला तुम्ही पिल्लं घरी स्वतः तयार करताय, कारण आतापर्यंत तुम्ही लहान पिल्लं मोठी करून ट्रॅकवर उतरवले, तर तुमचा या गोष्टीतला अनुभव कसा आहे?
हो,
पिल्लं किती महिन्याची झाल्यानंतर ट्रॅकवर काढली गेली पाहिजेत, काय कसं काय?
आम्ही 7व्या महिन्यात पहिला फेरा टाकतो.
बरं.
7 महिन्यापर्यंत त्यांना काहीच नाही, खाली घरच्या घरी बावला दाखवून शिकवू त्यांना. 7व्या महिन्यात आम्ही एक त्यांना फेरा काढतो, अर्धा फेरा काढतो 60 मीटरचा फेरा.
अर्धा म्हणजे तरी पण ट्रॅक किती असतोय काय?
60चा असतो आमचा.
60 मीटरचा. त्यानंतर किती किती दिवसानंतर पुन्हा फेरी चालू करताय तुम्ही?
7व्या महिन्यात टाकला की डायरेक्ट पुन्हा एक महिना गॅप देऊन 9व्या महिन्यात टाकतो.
9व्या महिन्यात.
हां,
ॲक्च्युली किती वय झाल्यानंतर पिल्लांना तुम्ही रेसवर बाहेर काढताय?
आम्ही 17-18 महिने झाले की पिल्लं बाहेर काढतो आम्ही.
हां, म्हणजे प्रॉपर 17-18 महिन्याचं पूर्ण व्यायाम तुम्ही देत असताना या पूर्ण म्हणजे मॅच्युअर पिल्लं झाले की तुम्ही रेसवर बाहेर काढताय, भीड झाल्यानंतर बाहेर काढताय.
हो, बाहेर काढतो, फिट झाल्यावर बाहेर काढतो.
तर पहिलवान, आता सध्या तुम्ही काढणी करताय, तुमच्या हातातून बरेच म्हणण्यापेक्षा प्रत्येक श्वान तुमच्या हातून सुटतोय.
हो.
प्रत्येकाचा सुटणार श्वान आहे तो नंबर करतोय असं काय आपण सांगू शकत नाही, ठराविक श्वान नंबर करतात.
नाही.
पण ज्याला तुमचा स्वतःचा श्वान पार्टिसिपेट या रेसवर करत होता आणि त्यानं पहिला विजय मिळवला, असा तुमचा अनुभव त्यावेळेचा काय होता? म्हणजे पहिल्या श्वानानं तुमचा नंबर केलाय या क्षेत्रातला, त्यावेळी तुमचा अनुभव कसा होता, काय होता?
त्या टायमाला मी तसं नवीनच होतो.
माळशिरस रेस होती, मग सुलकी माझा डॉग होता, मी तिकडे घेऊन गेलो. संदीप पांढरे बोलते ते
माळशिरसला सलुकी पहिल्यांदा तुम्ही म्हणजे पार्टिसिपेट केला होता.
हां, तिथं पहिला नंबर केला.
म्हणजे पहिल्याच रेसवर सलुकीने पहिला नंबर केला.
पहिला नंबर केला.
हां,
म्हणजे जीवनात पहिला, म्हणजे पहिली रेस माझी ती, पहिला नंबर.
पहिलीच रेस आणि पहिला नंबर. ज्याला ग्रेहाऊंड तुम्ही घेतलं पहिल्यांदा, त्यानं पहिल्यांदा कधी नंबर केला किंवा काय कोणत्या ग्रेहाऊंडने तुमचा नंबर केला पहिल्यांदा, असं काय सांगू शकता?
हो, मी ग्रेहाऊंड घेतला पहिल्यांदा. मग योगेश भाई पटकनी एक ती शक्ती जाधव डफळापूरचे, त्यांना कमांडर म्हणून काळा डॉग त्यांनी दिलं त्यांना इथं, त्यांच्याकडून मी घेतला होता.
बर बर
आणि मला वाटतं ढालगावला त्यानं ते घेतला आणि पहिलीच रेसला त्याला नेला, त्याने पहिलाच नंबर केला.
बर. म्हणजे एकंदरीत तुमचे दोन्ही श्वान पहिल्यांदा उतरवले, सलुकी उतरवला तो पण पहिलाच नंबर आणि ओरिजिनल ग्रेहाऊंड तुम्ही उतरवला तो पण पहिलाच नंबर झाला.
मग हां, तिथनं जे नाद लागला ती ती रे डॉगचं फर्स्ट सुलुकी केलं, ओरिजिनल डोक्यात राहिलेलं करून.
म्हणजे आता सध्याच्या कॉम्पिटिशनला जर आपल्या टिकून राहायचं तर ओरिजिनल श्वानच पहिल्यांदा घेतला गेला पाहिजे.
ओरिजिनल श्वानच पाहिजे.
तर मला सांगा, आता पुढे येणारा भविष्यातला जो सीझन आहे, या सीझनसाठी काय ते तुमचं प्लॅनिंग असेल, घरी पिल्लं तयार करणं किंवा काय असं काय नवीन काय तुम्ही नवीन पिल्लं नवीन लाईन्स तयार करताय काय घरी?
हो, घरी आता आत्रेला आता लाईन तयार केली. आता आता नवीन अजून चांगला डॉग, चांगला इम्पोर्ट डॉग कोण चांगला असेल तर ती मीटिंग करून अजून नवीन लाईन तयार करणार.
सध्या किती पिल्लं आहेत तुमच्याकडे आत्रा घोड्याची?
आत्रा घोडे सध्या माझ्याकडे आता म्हणजे आमच्या गँगमध्ये ग्रुपमध्ये आहेत ना, कमीत कमी 8 पिल्लं आहेत.
म्हणजे भविष्यातल्या कॉम्पिटिशनसाठी तुम्ही आत्रा घोड्याची सध्या पिल्लं स्वतःकडे तयार करताय.
हो, पिल्लं आहेत.
तर पहिला आता या क्षेत्रात तुम्ही काढणी करताय, संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्येक रेसवर तुम्ही काढणी करत असताय, तर तुमची सुरुवात या क्षेत्रातली काढणी मेकर म्हणून कशी झाली होती?
मी पुसेगाव रेसला गेलो होतो. आम्ही पुसेगाव रेसला गेल्यावर तिथं माझा फसमीचा डॉग म्हणजे डॉग होता, ते हारला इथं. तेव्हा करस आणि ओरिजिनल आणि कारण फसमी 3 चालत होतं.
हां, ओरिजिनल.
मग नाशिरभाई करस आणि ओरिजिनलचे कांड्या नाशिरभाई पहिले ओढत होते. मग तिथं रेसला गेल्यावर मला संदीप पांढरेने बोलवून घेतलं. बापू शिर्के आपले सातारचे, संतोष जाधव चिंचण्याचे, अण्णा ढोले कलडूनचे, गोपाळ पाटोळे यांनी बोलवून घेतलं मला.
स्वतः.
मला म्हणले पहिलवान काढणी करून बघता एकदा. मग कराची काढणी माझ्या हातात त्यांनी दिली.
बरं.
यांनी मिळून समजेल माझ्या हातात काढणी दिल्यावर पहिली कराची काढणी वडली इथं. तिथनं जी काढण्यावर सुरू झालो ती पुन्हा सेटल झालं पुन्हा पूर्ण.
ते आजपर्यंत चालूच आहे. म्हणजे एकंदरीत संदीप पांढरे तुम्हाला या क्षेत्रात आणलं पण आणि काढणी मेकर पण सुरुवातीनेच तुम्हाला करून दिली या क्षेत्रात.
गुरुच गुरुच म्हणायचं त्यांनी करून दिली.
मला सांगा, आतापर्यंत या क्षेत्रात म्हणजे ज्यावेळेपासून तुम्ही काढणी करताय तर एक अंदाजे किती रेसवर काढण्या केल्या असतील तुम्ही काय?
तरी 800 850 तरी झाले असतील माझ्या अंदाजाने.
800 850 रेस झाले.
हां,
ते आज काय तुम्ही काढणी करताय, महाराष्ट्रात आता सगळ्यात प्रसिद्ध काढणी मेकर म्हणून तुमचं नाव सगळीकडे घेतलं जाते.
काढणी करून. हो,
तर मला सांगा, काढणी करत असताना पण काही अडचणी येत असतील किंवा अनुभव कसा आहे तुमचा या क्षेत्रातला काढणी मेकर म्हणून?
तर काढणी करताना अडचणी येतात. कसं डॉग एखादा डॉग जरा वाकडा तिकडे निघतो असतं का, मी थोडंफार ही शेवट नॅचरल.
हां, शेवट नॅचरल आहे, डॉग आहे म्हटल्यानंतर प्रत्येकाचं बिहेवियर वेगळं असते. कुठला अग्रेसिव्ह जास्त असतोय, कुठला शांत असतोय.
हां, मग डॉगचे मालकं जरा, हां, डॉगचे मालकं जरा समजून पिमजून घेतात आपल्याकडून.
हां. हं, हं.
बा असू दे, झाले ना, पण चुकून झाले आपण त्यांना सांगतो माझ्या चुकले बाबा, डबल फेरा घेऊया.
हं. हं. हं.
तर डबल फेरा घेऊन सोडतो पुन्हा अजून.
हं. म्हणजे एकंदरीत डॉगच्या बिहेवियर ठरते की बाबा काढणी कशी होणार आहे.
हां, एखादा काढण्यात स्लो निघतो, एखादा फास्ट निघतो.
एखादा डॉग तुमचा हां, काढणी स्लो निघतोय. हां, म्हणजे स्टार्टवर डिपेंड आहे की काढणी कशी झाली पाहिजे.
ते त्यात हां, ताटवर डिपेंड आहे. हां, प्रयत्न करतो माझा डॉग.
तुम्ही तुमच्याकडनं पूर्ण 100% प्रयत्न तर करताय. हां, प्रयत्न करताय, पण शेवटी डॉगवर डिपेंड राहते की काढणी कशी होईल आणि काय नाही आपण सांगू शकत नाही.
हो, हां.
आणि काढणी करणे हे जबाबदारीचं काम आहे आणि सोपं पण काम नाही आहे. प्रत्येक रेसवर जाऊन तुम्ही काढणी करताय आणि आतापर्यंत तुमच्याकडनं जेवढा जमल तेवढा तुम्ही 100% प्रयत्न केला आहे काढणी करण्याचा.
हो. हो, काढणी करण्याचं. इथून पुढं पंजाबला गेलो मी.
हं.
पंजाबमध्ये गेल्यावर आमच्यात दोस्त आहेत माझे पंजाबमध्ये, त्याने गेले, हां, काढणी मेकर.
हं. हं. ते पण काढणी मी करतात जाऊन. हं.
तेव्हा क्रूज आता ह्याने महाबळेश्वराने क्रूज आणला.
हं.
ती क्रूजचा आणि लिज्जाचा फेरा होता, लिज्जा पंजाबमधली.
हं. पंजाबमध्ये चॅम्पियन लीगचा.
हां, तिथं त्यांनी माहीत मला म्हणले एक फेरा ओढून दाखव.
हं. हं. हं.
पंजाबमध्ये तिथं एक 12-13 काढण्या वाढल्या तर वाढले मी.
बरं.
तिथल्या पंजाबच्या माणसाने बक्षीस बिक्षीस दिलं मला, इथं ट्रॉफी बिफी दिली.
बरं.
तिथनं आलो पुन्हा पंजाबमध्ये जर पोरने आमच्या जोडीदाराने व्हिडिओ काढले होते, आपल्या महाराष्ट्रात टाकले.
हं. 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 हं.
ती महाराष्ट्रात टाकल्यावर जास्तच पुन्हा हवा झाली अजून.
हं. लाईव्ह रेस होती ती.
पुन्हा एक लाईव्ह रेस होती.
बघितली होती.
हां, तेव्हा नाही मी पंजाबमध्ये गेलं आपल्याला पंजाब कसं आहे तिथलं समजा जागच्या जागेला इथलं ना, आपल्या गर्दी फिर्दी नाही, डॉग लय हुशार.
हां, त्याला आपल्याकडे जस्ट सुरुवात होती आणि तिकडे प्रोफेशनल खेळ त्यांचा चालू होता त्यावेळेला पंजाबचा, आणि त्यावेळेला तुम्ही तिथे जाऊन काढणी केली होती.
हो, चालू होतं. हो, आम्ही डॉगांना तिथे गेलतो, पण आमच्या पाय मुरगळत होता.
हं.
आमच्यात म्हणला कुत्रे एवढं दोन दोन तीन फेरं सोड.
हं, हं.
ती तिथं तेव्हा काढणी ओढली होती मी.
हं. म्हणजे तुम्ही पंजाबमध्ये जाऊन पण काढणी केली.
काढणी केली, हो.
पैलवान काढणी मेकर म्हणून श्वानप्रेमींसाठी तुमचा नेमका काय सल्ला असणार आहे काय?
नाही, तुम्ही घरी फेरे देताना त्या टायमाला, फेऱ्या टायमाला तुम्ही काढणीतनं शक्यतो खूप डॉग सोडायचा प्रयत्न करा पाहिजे.
सोडायचा प्रयत्न करा. म्हणजे मी बघतोय काही वेळेला हातातनं डॉग सोडतात घरी प्रॅक्टिसच्या वेळेला, त्याला अंदाज लागत नाही.
हां, अंदाज लागत नाही.
अंदाज लागत नाही.
पण रेसला पुन्हा काढण्यात फेराफेरी होती होती ना, त्यांनी ते तेवढं घरी सोडताना त्यांनी विषय चांगलं काढणे शिकवलेलं एक नंबरच काम आहे त्यांचं इथं.
हां, प्रॉब्लेम होते. हां, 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 हां. म्हणजे सुरुवातीला ज्यावेळी तुम्ही एक क्षेत्रात उतरताय किंवा ज्यावेळेला तुम्ही प्रॅक्टिस चालू करताय त्याला घरी पण तुम्ही काढीतनं डॉग सोडायचा प्रयत्न करा.
हो, प्रयत्न केलाच पाहिजे.
नाहीतर घरी प्रॅक्टिसच्या वेळेला तुम्ही हातातून डॉग सोडत असला आणि तोच डॉग नंतर रेसवर आला तर प्रॉब्लेम होऊ शकतो.
ती प्रॉब्लेम लय प्रॉब्लेम त्यांना येतात ना. हो, काढणीतनं फिरणे, शेजारी कुत्र्या अंगावर पडणे, असं प्रॉब्लेम भरपूर त्याला येतात.
म्हणजे एकंदरीत पूर्ण अभ्यास करूनच रेसवर डॉग प्रत्येकानं उतरवला गेला पाहिजे.
अभ्यास. हां,
तर सध्या जी नवीन मुले या क्षेत्रात उतरत आहेत त्यांच्यासाठी नेमका तुमचा काय सल्ला असेल काय?
सल्ला म्हणजे काय माहीत आहे का, आता मी बी पहिले श्वान पहिला उतरलोच, समजा हळूहळू शिकत जाते.
बरोबर बरोबर.
लगी लगी कोण असं मी काय शिकून आलेलं नाही.
हा, म्हणजे संगोपन करणं पण आणि काढणी करणं पण तुम्ही आता अनुभवानुसार हळूहळू शिकायला लागलाय.
हां, अनुभवाशिवाय काहीच होत नाही.
बरोबर.
तुम्ही डायरेक्ट डॉगान चाल एक नंबर आपल्या महाराष्ट्रात केलाच पाहिजे, जाऊन पंजाबून आला तर एक नंबर व्हायला पाहिजे, तसं होऊ शकत नाही. त्याला थोडं आपलं लक बी लागतं जरा, ती नको आहे त्यात.
बरोबर. म्हणजे एकंदरीत तुम्हाला मेहनत घेऊनच क्षेत्रात उतरायचं आहे.
उतरावं लागतेच.
लगेच एखादा डॉग आणला, एखादं पिल्लू लगेच मोठे केला आणि लगेच पहिला नंबर केला, ही अपेक्षा करायची नाही आहे.
कधीच होऊन अपेक्षा नाही, कधीच करायची नाही.
तुम्ही जितकी मेहनत जास्त घेणार तेवढं तुम्हाला त्यात रिझल्ट चांगला मिळेल.
तेवढंच रिझल्ट चांगला आहे तुम्हाला त्यात.
तर पहिल्यांदा आता आपण हे चॅनल सुरू केलं आहे, जवळपास 1 वर्ष होत आलं. आपल्या चॅनलचे व्ह्यू पण चांगले होत आहेत, बरेच नवीन मित्र आपल्याबरोबर जोडले जातात. तर आपल्या चॅनलबद्दल नेमकं तुमचं मत काय आहे?
तुमच्या चॅनलबद्दल म्हणजे मत म्हणजे तुमच्या चॅनलमुळं अनेक नवीन नवीन पोरांना उत्सव आला आहे डॉग सांभाळायचा, हे करायचा. आणि तुम्ही समजा गावात ज्या समजीकडे जाऊन तुम्ही समजा जो इंटरव्ह्यू घेताय, समजा समजा बोलताय ना, ह्यात माणसाची ही भरपूर वाढलेलं आहे. तुमच्या चॅनलचं नावही भरपूर झालेलं आहे.
म्हणजे एकंदरीत चॅनलचे आपले व्ह्यू पण चांगले व्हायला लागले आहेत, आपल्या नवीन मित्रांच्या ओळख पण व्हायला लागल्या आहेत आणि जी नवीन आपली मित्रमंडळी या गोष्टीत उतरत आहेत किंवा जी जुनी मंडळी आहेत त्यांचा अनुभव पण सगळ्यांपर्यंत पोहोचायला लागला आहे जुन्या मंडळींचा, आणि नवीन मित्रांना आपल्या या गोष्टीतून बऱ्यापैकी माहिती सगळी व्हायला लागली की या क्षेत्रात उतरताना उतरायचं कसं आहे आणि उतरल्यानंतर काय करायचं.
हो, ओळखी ओळखी भरपूर आहेत. त्यांना सल्ले चांगले मिळतात जुन्या माणसांचं. हो, हां,
तर आपण आज पंढरपूरमध्ये आलो आहे आणि आपल्याला तुम्ही वेळ पण दिला आणि एक महाराष्ट्रातली काढणी मेकर म्हणून तुम्ही अतिशय चांगलं काम करताय, त्याबद्दल मी आपल्या सर्व यूट्यूब चॅनलतर्फे, रॉयल लाईफ पेट्सतर्फे तुमचं मनापासून आभार मानतो.
हो.
धन्यवाद.
ही डॉग 18 घोड्याचा बच्चा आहे आणि आर्नोल्डची बहीण.
हां हां, नेलकरंजीमध्ये दुसरा नंबर केला अर्नाल्डो.
हां हां, त्याची बहीण, तिचा बच्चा ही.
हां हां,
ह्याला आता 1 वर्ष पूर्ण झालं 23 तारखेला.
बरं. आता डायरेक्ट काय पार्टिसिपेट केला होता त्याला कधी काय?
नाही, आता नाही ना, 18 महिन्यापुढे बाहेर काढायचं ना.
हां, त्याला ट्रॅक वगैरे काय दिलं का तुम्ही?
हो, ट्रॅक लावला त्यांना आता.
तरी किती ट्रॅक झाले असतील आतापर्यंत काय?
ह्याला 7 ट्रॅक लावले त्याला आत्तापर्यंत.
बरं. याची लाईन काय?
ही लुशी आणि 12 कोंड्याची बच्ची आणि तिला 18 मीटिंग केला होता आपण.
याचं वय चालू आता
ह्याला आत्ता 12 महिना चालू झाला 18 तारखेपासून.
म्हणजे आता वर्ष होईल आता.
हां,
याला पण याच्याबरोबर ट्रॅक दिलेत.
हो, ह्याला दिलेत. चांगलं स्पीड आहे दोघांना.
तर मित्रांनो, आता प्रत्यक्ष गणेश शिंदेकडनं आपण काढणी करून घेणार आहे एक त्यांच्या घरच्या पिल्लांसाठी. तरी काढणी कशी करायची आहे, स्वतः गणेश शिंदे काढणी करणार आहेत. काढणी कशी केली गेली पाहिजे हे आपण बघायचं आहे. तर काढणी कशी करायची आहे बघा, हातात दाखव त्यांच्या कसं करतात, क्लोज घे एकदम.
तर मित्रांनो बघा, काढणी दाखवत राहतात. हे बघा, इथं गाठ बांधली आहे हाताला आणि जे बाकीची दोन टोकं आहेत ती डॉगच्या बेल्टमधून घेतले आहेत आणि काढणी करतायत. आणि ज्याला काढणी करायची आहे त्या जी सिंगल टोकं आहेत, म्हणजे जी टोकं सुटणार आहेत ती त्यांच्या हातात आहेत आणि जी गाठ बांधलेली आहे ती मनगटावर हाताच्या गाठ बांधली आहे त्यांनी. बावला बघा तिथं प्रत्यक्ष समोर डॉगपासून जास्तीत जास्त एक 4 ते 5 फुटावरच बावला ठेवायचा आहे. समोर मशीन आहे, खाली डमी बांधलेला आहे आपला. आणि आता काढणी करायची आहे आपल्याला. काढणी करायच्या वेळेला एक जास्तीत जास्त 3 ते 4 फुटापर्यंतच पैलवान पडून काढणी सोडणार आहेत. तर मित्रांनो आता काढणी करणार आहेत पैलवान. तर बघा, सगळी तयारी झालेली आहे, डमी पण ठेवला आहे समोर, हात वर केला आहे त्यांनी. तिकडनं मशीनवाले आता भावला ओढतील. हे बघा, एक 3 ते 4 फुटापर्यंत जास्तीत जास्त पळलेत, त्यांचा फेरा सोडला आहे. 120 मीटरचा ट्रॅक आहे.